लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या पावणे तीन वर्षांपासून प्रशासकीय राजवटीला कंटाळलेल्या लोकप्रतिनिधींना महापालिका निवडणुकांचे वेध लागलेले आहेत. महापालिका निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयात बुधवारी होणाऱ्या सुनावणीकडे सर्वपक्षीय नेत्यांचं लक्ष लागलेलं आहे. पालिकेतील अधिकार नसल्यानं प्रभागातील प्रश्न सोडवण्यासाठी माजी नगरसेवकांना अडचणी येत आहेत. त्यामुळे महापालिकेची निवडणूक व्हावी याकरता अनेक जण पाण्यात देव ठेवून बसलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयात महापालिका निवडणूक प्रश्नी महत्त्वपूर्ण सुनावणी आज होणार आहे. निवडणूक होणार की लांबणीवर पडणार यावरील चित्र आज स्पष्ट होईल. नाशिक महापालिकेचा कारभार प्रशासक हाकत आहेत. सर्वोच्च न्यायालयात यासंदर्भातील याचिकेवर काय सुनावणी होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आज येणाऱ्या निकालात महापालिकेच्या निवडणुका एप्रिल मे महिन्यात होणार की दिवाळीपर्यंत लांबल्या जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.